पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील खराब रस्त्याच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे आंदोलन. पुणे बेंगलोर महामार्गावर रस्त्यांची दुरावस्था असून त्यामुळे याच्या विरोधात आज शिवसेना ठाकरे गटाकडून कोल्हापुरातील किनी टोल नाक्यावर आंदोलन करण्यात आलं. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी किनी टोल नाक्यावर जोरदार घोषणाबाजी करत काही काळ टोल वसुली बंद पाडली. यावेळी विना टोल वाहनं सोडण्यात आली, त्यामुळे टोल बंद, वाहतूक सुरू अशी अवस्था किनी टोल नाक्यावर पाहायला मिळाली. महामार्गावरील रस्ते खराब असतील तर वाहनधारकांकडून टोल वसुली करण्यात येऊ नये अशा आशयाच्या सूचना सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर ठाकरे गटाने किनी टोल नाक्यावर मोर्चा काढण्यात आला आहे. त्यानंतर या आंदोलनाची दखल घेत प्रशासनाकडून या महामार्गावरील खड्डे भरण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान जोपर्यंत प्रशासन चांगले रस्ते देत नाही तोपर्यंत करवसुली करण्यात येऊ नये अशी मागणी आंदोलकांनी केलेली आहे.
टॅक्स वसूल करत असतील, टोल आकारत असतील तर ते चुकीचं आहे. मुळातच सुप्रीम कोर्टानं आदेश दिलेले आहेत, निर्देश दिलेले आहेत की जर तुम्ही व्यवस्थितरित्या मूलभूत सुविधा, चांगले रस्ते, खड्डेमुक्त रस्ते जर देऊ शकत नसाल तर त्यांच्याकडून कर वसुली तुम्ही करू नका, कर वसुली बंद करा.
काय
एक तास या गाड्या कोणताही कर न देता आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून सोडत आहोत. राज्य शासनाला, केंद्र शासनाला एकच इशारा शिवसेनेतर्फे आम्ही देत आहोत, जोपर्यंत खड्डेमुक्त तुम्ही अखंड हायवे करत नाही तोपर्यंत तुम्ही टोल फ्री हायवे ठेवा.
एक तासानंतर काय? कारण अनेक जण त्या ठिकाणी रस्ते खराब रस्त्यांना त्या ठिकाणी वैतागलेले आहेत.
किमान राज्य शासनाला या निमित्तानं जाग तरी येईल किमान की आपण ह्या जिजिया कर आहे, ज्या काळामध्ये औरंगजेबाने जिजिया कर लावला होता अगदी तसाच करा, कुठलीही मूलभूत सुविधा नाही, पण हे मात्र कर वसुलीच करत बसलेत. आणि अगदी शक्तीपीठ महामार्ग पण असाच आहे.
आज एक तास बंद करताय, पुढे काय आता इशारा देताय आंदोलन?
इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र राज्यभर शिवसैनिकांच्या माध्यमातून अशाच प्रकारचं टोल फ्री आंदोलन होणार.
नक्कीच.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.